सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपा नेते रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले या शिबिराचे आयोजन ठाणे रेल्वे स्थानकाजवळील सॅटिस पुलाखाली करण्यात आले भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय संतू वाघुले यांच्या नेतृत्वात आयोजित या शिबिरात सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली शिबिरास कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार अॅडव्होकेट निरंजन डावकरे तसेच कार्यक्रमाचे आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय संतू वाघुले महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील नगरसेविका नंदा कृष्णा पाटील नम्रता जयेंद्र प्रतिभा राजेश मडवी कोळी अर्चना किरण मनेरा कमल चौधरी नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले सीताराम राणे वीरसिंग पारचा सचिन दादू पाटील सुनील हंडोरे व अनेक भाजपा कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान हे एक महत्वाचे सामाजिक कार्य असून या उपक्रमाद्वारे पक्षाने समाजसेवेला प्राधान्य दिल्याचे दिसून आले भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून पक्षाच्या वतीने रक्तदानाचा संदेश देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे भासप्रमाणे याही वर्षी नाना शहराचे आमचे अध्यक्ष सुरी वाकुले साहेब यांच्या माध्यमाने एक भव्य रक्तदान शिबिर माननीय नवेंद्रजी चव्हाण साहेब यांच्या निमित्त या एक नानाशी आयोजित केलेलं आहे आपण बघतोय की फार चांगला प्रतिसाद या शिबिराला भेटतोय आणि खऱ्या अर्थाने या पिरियडमध्ये आपण बघितलं तर साधारणपणे रक्त सातत्याने हॉस्पिटल विषय लागलं त्याच्यामुळे अतिशय शिंदे उपक्रम हा माननीय वापरांच्या माध्यमाने आयोजित केलेला आहे निश्चितच कार्यकर्त्यांना या शिंदेच्या माध्यमात फार चांगल्या प्रमाणात आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसा निमित्त पालघर पासून ते सिंधुदुर्ग पर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये हटदान शिबिराचं आयोजन केलं आहे सकाळपासून नऊ वाजता या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे आमदार संजय केळकर यांनी सांगितल्याप्रमाणे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि त्यामुळे रक्तदात्यांनी रक्तदान केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्रास होत नाहीये वर्षात तर कमीत कमी दोनदा रक्तदान रक्तदात्यांनी करायला पाहिजे आज सकाळपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करतायत महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये भव्य रक्तदानाचं शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे जिल्हाध्यक्ष संजयजी बाबुले असतील व ठाणे शहर भाजपाची संपूर्ण टीम असेल युवा मोर्चा महिला मोर्चा सर्व सेल प्रकोष्ठचे अध्यक्ष या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्त रक्तदान शिबिराचं आयोजन इथं झालेलं आहे सर्वांच्या सहकार्याने ते रक्तदान शिबिर सकाळी नऊ वाजल्यापासून उत्तमरित्या सुरू आहे कंटिन्यू इथे डोनर्स येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात रक्तदानाचं इथे शिबिर पार पडतं काय होतं तरुण वर्ग हा ऑफिस गोईंग वर्ग असतो सकाळी नऊ ते सायंताळी पब्लिक प्लेस रेल्वे स्टेशन असेल किंवा कुठली अजून पब्लिक प्लेस असेल इथे आपण रक्तदान शिबिर जेव्हा घडवतो तेव्हा अनेक युवक युवती सकाळी नऊ वाजल्यापासून इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदानासाठी येत आहेत ऑफिसला जात आहेत त्याच्या आधी ते अर्धा तास इथे काढतात ते आणि रक्तदान करतात त्याबद्दल आम्ही सर्व युवा पिढीचं इथे अभिनंदन करतो व आभार मानतो